हाय फ्रेंड्स, आलू पराठा तर आपण नेहमीच खातो, तर चला म्हटलं आज काहीतरी नवीन पद्धतीचा पराठा बनवून बघूयात. तर आज मी इथे मेथी पराठा बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर मिक्सर जारमध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हिरवीगार ताजी स्वच्छ मेथी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर बारीक अशी चिरून घ्यायची आहे. 2 कप गव्हाचे पीठ चाळून घ्यायचे आहे आणि त्या पिठामध्ये अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि यामध्ये आपण एक उकडून घेतलेला बटाटा किसून घालणार आहोत. याने आपल्या पराठ्याला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपण यामध्ये मिक्सरला बारीक केलेलं वाटण घालणार आहोत आणि त्यानंतर चवीपुरते मीठ घालून बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची आहे. मेथी घातल्यानंतर हे सर्व जिन्नस आपल्याला आधी सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीला पाणी सुटते त्यामुळे आधी मिक्स करायचं, त्यानंतर थोडे थोडे पाणी घालून आपल्याला घट्टसर असे पीठ मळून घ्यायचे आहे. आपण चपाती करायला जसे पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचे आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. त्यानंतर वरतून थोडंसं तेल घालून हे पीठ आपल्याला मऊ करून घ्यायचे आहे आणि 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर कोरड्या पिठाचा वापर करून आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. अगदी पातळ असे पराठे लाटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीनं आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर गरम तव्यावरती दोन्ही साईडनी आलटून पलटून हे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही याला तेल किंवा तूप लावून भाजून घेऊ शकता. मी इथे तेलाचा वापर करून दोन्ही साईडनी आलटून पलटून असा हा पराठा भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत हा पराठा बनून तयार होतो. मेथीचा सीझन आहे तोपर्यंत एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही याला दही किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. खायला खूप टेस्टी लागतात. मुलांच्या टिफिनसाठी अगदी पौष्टिक असे हे मेथीचे पराठे बनवून तयार होतात. एकदा नक्की करून बघा, खायला खूप टेस्टी लागतात. Thank you.